आंबेगाव शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये गुरु शिष्याची लढाई जोरदारपणे होते. या निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. शरद पवारांचे पटशिष्य दिलीप वळसे पाटील राहिलेले आहेत. दोन दिवसापूर्वी मंचरला ज्यावेळेस सभा झाली त्यावेळेस शरद पवार काय म्हटलेत हे सगळ्यांना माहीत आहे. पवार साहेबांच्या केलेल्या वक्तव्यामुळे कार्यकर्ते झाडून कामाला लागलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये आठव्यांदा दिलीप वळसे पाटील यांना निवडून आणायचंच अशा प्रकारचा चंग बांधलेला आहे. आपण पाठीमागे पाहतोय ही मोठी गर्दी पाहायला मिळते. आज इथं जरी महिलांचा मेळावा असला तरी पुरुष युवक वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. देवदत्त निकम यांच्या सोबत युवकांची संख्या अधिक प्रमाणात आहे असं म्हटलं जातं, परंतु हे सगळे चेहरे पाहता हे सगळे युवक मंडळी आहेत आणि या सगळ्यांचा पाठिंबा दिलीप वळसे पाटील यांना आहे. आपण जर यांच्यापासून सुरुवात करूया. हवा कोणाची?
वळसे पाटील साहेबांची, दुसरं कोणीच नाही.
आता परवा शरद पवार आले होते मंचरला, त्यांनी जी टीका केली किंवा जे शब्दप्रयोग केले कसं पाहता?
त्यांचे शब्दप्रयोग साठ वर्षाच्या राजकारणात अनेक ज्येष्ठ मंडळी असतील, पत्रकार असतील, राजकीय विश्लेषक असतील, ते नेहमी सांगत असतात का पवार साहेब ज्या दिशेला जायचंय, जिथे सांगतात त्या दिशेला पवार साहेब कधी जात आहे, त्याच्या उलट्या दिशेला जातात. ज्यावेळी पवार साहेब म्हणत होते की पाडा पाडा पाडा, तर लोकांना माहिती असतं की काय करायचं, निवडा निवडा निवडा.
हा सुईचा अर्थ काढता, हा सुईचा अर्थ घेता.
पवार साहेबांचं नेहमीच आहे ते, कोणा पूर्वीचे राजकीय विश्लेषक पण तेच सांगतात पवार साहेबाबद्दल.
एकंदरीत कल कसा आहे?
कल चांगला आहे. मागच्या वेळेस फक्त आपण वातावरण वळसे पाटील साहेबांना अतिशय छान आहे, लोक वळसे पाटील साहेबांच्याच मागे आहेत.
ज्या वळसे पाटलांनी देवदत्त निकम यांना कारखान्याचं चेअरमन दहा वर्ष केलं, मार्केट कमिटीचं सभापती केलं, असं असतानाही त्यांनी वळसे पाटलांना सोडलं, त्यांच्या विरोधामध्ये रिंगणामध्ये उभे आले.
हो, आता तो ज्याचा त्याचा याचा भाग आहे. शेवटी ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. आता काही लोक जर खाल्ल्या मिठाला जागतच नसतील तर मग साहेबांनी त्यांच्या घरातलं मीठच बदलायला पाहिजे. आता
तर साहेबांचं काय मीठ आळणी
साहेबांचं मीठ आळणी नाही, मीठ साहेबांचं उलट गोड आहे.
म्हणजे असं काय घडतं?
लोक चवीने खातात पण विसरतात.
वळसे पाटलांना सोडून अनेक जण जातात आणि ते पुन्हा वळसे पाटलांना जॉईंट होतात.
हा म्हणजे तो साहेबांच्या संस्कृतीचा भाग आहे. साहेब कोणाच्याही विषयी मनात आकस कधीच धरत नाहीत. विरोधक जरी असेल तरी त्याच्याबद्दल साहेब कधी वाईट बोलत नाहीत, त्या त्याच्याबद्दल मनात त्यांच्या कधी काही नसते. जर काल झालं गेलं असेल विसरतात साहेब, परत जवळ घेतात. सर्वांना एकत्र घेऊन जाण्याची साहेबांची पहिल्यापासूनची पद्धत आहे.
तुमचं मूळ गाव?
निरगुड सर.
अच्छा, निरगुड सर, तुमच्या गावामध्ये सुद्धा असं म्हणजे दुरंगी सामना दिसतो, अनेक जण देवदत्त निकम यांच्या बाजूने पण बोलतायत.
हो, आम्ही सर्व निरगुड सरचे ग्रामस्थ आहोत. नाही नाही नाही, चूक आहे ती.
तुमच्या गावचे सरपंच कोणाच्या बाजूने आहेत?
वळसे पाटील साहेबांच्या बाजूनेच आहेत. तो विषय फक्त स्थानिक ग्राम स्थानिक लेवलचा विषय होता, ह्या वरचा विषयाचा लेवलचा नव्हता तो. आता त्या वीस वर्षापूर्वी मी ज्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य होतो, आता जे मागच्या वेळेस आता सरपंच म्हणून निवडून आलेले आहेत ते माझ्यावर त्यावेळेस सरप उपसरपंच होते माझ्या आमच्या वॉर्डीमध्ये, साहेबांच्या पिढ्यामधून ते निवडून आले होते. पण आता स्थानिक काही विषय असतात त्यामुळे ते जरा वेगळ्या याच्यात त्यांनी वेगळा गट तयार केला होता आणि त्यांनी त्यांनी त्यांची ताकद त्यांनी दाखवली, लोकांनी पण त्यांना समर्थन दिलं. इकडे थोडंसं तो स्थानिक विषय होता, पण आता पूर्ण गाव वळसे पाटील साहेबांच्या मागे उभे आहेत.
काल लांडेवाडीला वळसे पाटलांची सभा झाली. आढळराव असं म्हणाले की निरगुडसरपेक्षा आम्ही मताधिक्य जास्त मिळवून देऊ.
नक्कीच नक्कीच, आता दादांनी पण तेवढी ताकद लावलेली आहेच, आहे, होऊ शकतं. पण तरी आमच्या जेवढ्या आतापर्यंत जे आम्ही सात इलेक्शन लढवल्यात आम्हाला जेवढा अनुभव आहे एक तीन चारशे मतदान आमच्या इथे विरोधी आहे गावातलं, पण ते आता स्वाभाविक आहे. शेवटी एखाद्याच्या नसते, एखाद्याला एक आहे विचारधारा वेगळी असू शकते, त्याला काही कोणाचं एका विषय नाही. साहेब तर सगळ्यांचीच कामं करतात ते, आणि आतापर्यंत जे विरोध करतात त्यांची पण साहेबांनी कधी कधी ना कधी काही ना काहीतरी कामं केलेली आहे, त्यांनाही मान्य आहे.
बेचाळीस गावामध्ये वळसे पाटलांना प्रतिसाद कमी मिळतो अशी चर्चा होते.
नाही नाही नाही, आता जेव्हा जेव्हापासनं प्रचार चालू झालाय तेव्हापासून आम्ही प्रत्येक गावामध्ये आमचे प्रचार चालू आहे. बेचाळीस गावांमध्ये सगळ्या गावांमध्ये जवळजवळ आमची फेरी एक पूर्ण झालेली आहे. आम्ही घर टू घर प्रचार करत आहोत सगळे नंदीगुड सरचे ग्रामस्थ. पण आम्हाला असं कुठेही जाणवलं नाही की ह्या गावामध्ये आता हे विरोधकांचं षडयंत्र आहे. आमच्या वरच्या मा मावळ पट्ट्यात गेलं तर बेचाळीस गावाबद्दल सांगायचं, बेचाळीस गावाला तर मावळ पट्ट्याबद्दल सांगायचं, हे त्यांचं बुमरँग चालू आहे.
वळसे पाटलांनी पवार साहेबांना सोडलं. वळसे पाटलांच्या सगळ्या ऑफिसमध्ये शरद पवारांचे फोटो आहेत. देवदत्त निकम सुद्धा वळसे पाटलांना खूप मानायचे, फोटो काढून टाकला.
नाही, आजही साहेबांचं ते जाऊ द्या, साहेबांचं ते साहेबांनी जाऊ, आजही आम्हाला म्हणजे तमाम महाराष्ट्राच्या मराठ्यांचं कुलदैवत जसं जेजुरी आहे तसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कुलदैवत हे पवार साहेब आहे, ते आम्हालाही वंदनीय आहेत, आजही आहेत आणि आताही राहतील उद्याही राहतील, त्याबद्दल वादच नाही. आणि साहेबांचा तर विषय साहेबांनी पहिल्यापासून सांगितलेलं आहे, पवार साहेब आपल्याला साहेबच आहेत, ते आपल्यासाठी दैवत आहेत.
मागच्या पेक्षा किती मतं वाढतील?
मागच्या पेक्षा चांगली मतदान वाढेल.
हवा कोणाची?
साहेबांची.
हवा कोणाची?
साहेबांची.
हवा कोणाची?
साहेबांची.
हवा कोणाची?
वळसे पाटील साहेबांची.
हो, हवा कोणाची?
वळसे पाटील साहेबांची.
हवा कोणाची?
वळसे पाटील साहेबांची.
हवा कोणाची?
वळसे पाटील साहेब.
दादा, हवा कोणाची?
वळसे पाटील साहेबांची.
कोणाची?
आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा. अनेक वीस अनेक वीस आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
आपण पाहतोय या ठिकाणी दिलीप वळसे पाटील यांच्या नावाचा जय जयकार होतोय. वीस तारखेला मतदान काय होईल हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आपल्यासोबत एक युवा कार्यकर्ते, काय कोणाची हवा,
दिलीप वळसे पाटील साहेबांची.
काय त्याचं कारण?
पाणी साहेब या ठिकाणी निंबेदाराला जे काही बोगदा पाडणार आहेत आणि बहात्तरच्या दुष्काळ आड- जर आठवला तर या ठिकाणी आमचे वडील असू दे आजोबा सांगतात की बहात्तर दुष्काळ तुम्हाला सामोरं जर जायचं नसेल तर या टायमाला सगळ्यांनी दिलीप वळसे पाटलांच्या पाठीमागे उभं राहायचे.
तर समोरची मंडळी असं म्हणतात वळसे पाटलांनी पस्तीस वर्षात काय केलं?
त्यांना कावीळ झालेली असेल, त्यांचा किंवा चष्मा वेगळा असेल. वळसे पाटलांनी काय केलं यांच्यापेक्षा या भागामध्ये असणारं इंजिनिअरिंग कॉलेज, उजूक या भागामध्ये असणारा अष्टविनायक रस्ता असू द्या, बेल्ला जेजुरी रस्ता असू द्या, किंवा या ठिकाणी असणारे सरकारी हॉस्पिटल असू द्या, या ठिकाणी असणारे सगळे अधिकारी कार्यालय असू द्या, या ठिकाणी वड्यावरती असणारे जे काही छोटे मोठे बंधारे आहेत ते बंधारे असन, हे सगळं वळसे पाटील साहेबांनीच उभे केलेले आहेत. जर कोणी म्हणत असेल पस्तीस वर्षांनी काय केलं तर त्यांना नक्कीच कावीळ झालेली असेल, त्यांना त्या ठिकाणी पिवळं दिसत असेल, तेच म्हणत असतील असं मी सांगतो.
किती मतं देखील घेऊन विजय होतील?
वळसे पाटील साहेब पहिल्यापेक्षा कमीत कमी पंच्याहत्तर ऐंशी हजाराच्या लीडनी आज तरी साहेब शंभर टक्के विजय होतील. ही सर्व आता ही निवडणूक तरुणांनी, महिलांनी आणि सर्व ज्येष्ठांनी हातात घेतलेली आहे.
पवार साहेबांनी परवा वळसे पाटलांची टीका केली, कसं पाहता?
शेवटी त्याबद्दल बोलण्यात एवढी आमची उंची नाही, परंतु साहेब सर्व काही टीका केली पण बोगदेवा बोलले नाही. या ठिकाणी आम्ही सर्वजण वळसे पाटलांच्या पाठीमागे उभे राहणार आहोत.